स्टेटस आणि स्टाईल ज्याच्याकरता महत्त्वाची त्यांच्यासाठी सर्वोत्तम एकच पर्याय, blackberry showroom. Planet fashion शोरूममध्ये उपलब्ध आंतरराष्ट्रीय brand Louis Philippe, Van Heusen, Allen Solly, Peter England. एकदा अवश्य भेट द्या. B S Vattamar and company, Nagraj corner, Subhash road, Parbhani.
मागच्या चार वर्षापासून शेतकऱ्यांच्या पदरी निराशाच येते, मग ती नैसर्गिक असो की कृत्रिम. त्यामुळे शेतकरी अजूनही आर्थिक टंचाईतच अडकला आहे. मात्र या टंचाईतून यंदा शेतकऱ्यांना तुरीचे पीक काढेल अशी परिस्थिती निर्माण झाली. सर्वत्र पोषक वातावरणामुळे तूर पीक बहरली. परभणी जिल्ह्यात मागच्या दुष्काळाने शेतकरी फार अडचणीत आलाय. त्यातच खरीप हंगामातही पाऊस जास्त झाल्याने सोयाबीनचे नुकसान झाले होते. त्यामुळे उत्पन्नातही मोठी घट आली होती. मात्र सर्वत्र लावलेल्या तुरीला यंदा पोषक वातावरण आहे. थंडीही चांगली पडत आहे. त्यातच पाणीसाठा मुबलक असल्याने यावर्षी सर्वत्र तूर जोमात आली आहे. त्यामुळे शेतकरी वर्गात आनंदाचे वातावरण आहे. मात्र ज्या पद्धतीने सोयाबीनला भाव मिळतोय त्या तुलनेत चांगला भाव मिळावा अशी अपेक्षा शेतकरी व्यक्त करतोय. Santosh Waykos, Parbhani live dot com.